चला मंडळी, आज मी बनवणार आहे ही बघा भाजी आणलेली आमच्या शेतातून. हिला कुड्डू बोलतात. हे बघा, ताजी ताजी भाजी आहे. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हे बघा, ताजी भाजी आणलेली शेतावरनं. आता हिला मी साफ केलेली आहे. आता कापून घेते, पहिले धुवून घेते आणि मग कापते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, छान प्रकारे मी कापून आणि मस्तपैकी धुवून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, कांदा घेतलेला आहे, लसूण, मिरची आणि इथे मेथी आहे ती भिजत टाकलेली आहे. मीठ टाकायचे, हळद टाकायचे आणि मीठ बास एवढंच टाकायचे. आता इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि दोन पली तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला पहिले मिरची टाकून घेते, लसूण, कांदा. आता याला मऊसर भाजून घेते मी. थोडासा मऊसर झालेला आहे. आता आपण थोडी हळद टाकायची, मीठ टाकून घ्यायचा, मिक्स करून घेते मी. आता भाजी टाकते. आता मी मिक्स करून घेते भाजी. हे बघा, कढई भरून भाजी होती, पण आता ती नरम झाली हलवून हलवून. आता त्याच्यामध्ये मी टाकते हे बघा मेथी. मेथी दाणे टाकायचे आणि आपण झाकण ठेवायचे. आणि ही सांगते मी तुम्हाला भाजी नाही, ही औषधी आहे का, ज्यांना मुतखडा झालेला असतो ना त्याही ही भाजी नक्की करून खाऊन बघा, चांगली असते. चला आता मी झाकण ठेवते. छान प्रकारे झालेली आहे भाजी. ते थोडंसं पाणी भाजीला सुटलेलं आहे, तो सुकला का आपली भाजी रेडी. हे बघा, छान प्रकारे आपली भाजी झालेली आहे. आता मी हे बघा भाजी रेडी झालेली आहे आपली. एकदा नक्की कड्डूची भाजी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्यामध्ये कड्डूला काय बोलतात. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट बी करा. धन्यवाद.